नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते बापू काका मुक्ताला म्हणत असतात, मुक्ता नेमकं काय झालंय, तुला सगळं काही माहिती आहे का सांग. मग मुक्ता म्हणते, हो बापू, आज सकाळीच मी लकीच्या रूममध्ये गेलेले असताना लकीचं हे मार्कशीट मला सापडलं. त्याच वेळेस मी त्याला सांगितलं की घरच्यांना सगळं सगळं खरं सांगून टाक, घरच्यांचा तू गैरफायदा घेतोय. तेव्हा आता लकीने मात्र घरच्यांना खरं सांगण्यानंतर त्याला ओरडा मिळेल म्हणून हे सगळं ड्रामा नाटक केलं आहे. आता लकी लगेच म्हणत असतो, नाही नाही हे सगळं खोटं आहे, वहिनी खोटं बोलते. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, लकी किती खोटं बोलशील अजून, अरे तुझ्या याच खोट्यामुळे तुझ्या सागर दादूसने तुला खूप किती पैसे दिलेत, तुझ्या बापू काकांनी तुला खरंच एवढी अशी शिकवण देऊ नये, तू असं खोटं बोलतो. तेव्हा इंद्रा बोलते, गप ग तू, माझा पोरगा इथे रडून कळवळून सांगतोय आणि तू सांगते की तो खोटं बोलतोय, तुला त्याच्याकडे बघून कसं काय वाटतं की तो खोटं बोलतोय? ते अगं बाई, त्याने जीव देण्याचा प्रयत्न पण केला होता, तू गप्प बैस बरं. ते मुक्ता बोलते, काय मम्मी जीव देण्याचा प्रयत्न, दाखवा कुठल्या गोळ्या आहेत त्या. तेव्हा आता मुक्ता लगेच त्या गोळ्या हातात घेऊन बघते तर त्या व्हिटॅमिनच्या गोळ्या असतात. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, अहो मम्मी या व्हिटॅमिनच्या गोळ्या आहेत आणि या गोळ्या घेऊन कोणी मरत नाही, उगाच आपलं काही खोटं नाटं सांगू नको लकी. आता मात्र सागरलाही लकीचा खूपच राग येतो. त्याच वेळेस लगेच आता लकी बोलतो, वहिनी बाद झालं, खूप उपकार केले ती, काय ग काय पण भरवते माझ्या घरच्यांच्या मनात, मी इथे येण्याआधी ना तिकडेच बाहेर जाऊन जीव द्यायला हवा होता. तेव्हा मुक्ता बोलते, हो का खरंच, अरे खरं बोलण्यासाठी धाडस लागतं, तसंच जीव देण्यासाठी पण धाडस लागतं, आहे तुझ्यात धाडस, चल मला पण बघू दे तू कसा जीव देतो ते, चल बरं बाहेर, कुठे जीव द्यायचा आहे त्याला, चल. असे म्हणून आता मुक्ता निघालेली असते. त्याच वेळेस इंद्रामध्ये, थांब का गं माझ्या पोराला मारायला निघाली, तुला ना तुझा काही काळीज वगैरे आहे की नाही, असे म्हणून आता मुक्तावर लगेच इंद्रा हात उचलते. आता मात्र सागर लगेच इंद्राचा तो हात पकडतो आणि म्हणतो, बाद झालं मम्मी, बाद झालं, ज्याने चूक केली ना त्याच्यावरती हात उगारायला हवाय हा, ज्याने चूक केली नाही त्याच्यावरती नाही, चुकीचं वागतेस तू, असे म्हणून आता लगेच इंद्राचा हात खाली घेतो. तेव्हा आता सागर लगेच लकीकडे बघतो आणि जोरदार दिशी त्याच्या कानाखाली ठेवतो आणि म्हणतो, बाद झालं लकी, धाकटा मुलगा म्हणून तुझा खूप लाड झाला, पण आता नाही, आता तू शिकण्याचा लायकीचाच नाही आहे, त्यामुळे आजपासून तुझं शिक्षण बंद आणि हो उद्यापासून तुझा पॉकेट मनी बंद आणि माझ्या ऑफिसमध्ये येऊन पिऊनची नोकरी करायची तू उद्यापासून. तेव्हा बापू काका बोलतात, अरे सागर जरा धीराने घे, जरा धीराने घे. तेव्हा बापू काकांना सागर म्हणतो, नाही बापू आता खूप खोटं बोलला, आत्तापर्यंत तर एकच सत्य बाहेर आलंय, आजपर्यंत याने काय काय खोटं लपवलंय आपल्यापासून आपल्याला कदाचित माहितीही नसेल. त्याच वेळेस आता लगेच मुक्ता म्हणते, हो खरंच लकी खूप चुकीचं वागलाय सागर, आणि हो त्याने हे खोटं लपवण्यासाठी या अंशूचा खूप फायदा घेतलाय, या अंशूकडून त्याने ते सेवन्टी फाय टक्क्यांचं मार्कशीट बनवून घेतलं होतं धमकी देऊन, कारण हे सगळं मला जेव्हा कळलं तेव्हा या अंशूची आई आपल्या सोसायटीत आली आणि लक्कीबद्दल तिने मला सगळं काही खरं खरं सांगितलं आणि त्याच वेळेस अंशूचं हे सगळं सत्य मला समजलं. आणि हो आई पण इथे आले असे म्हणत लगेच अंशूची आई तिथे येते. तेव्हा लगेच आता इंद्रा बोलते, बाई कोण आहे ग तू? तेव्हा लगेच अंशूची आई म्हणते, मी या अंशूची आई आहे आणि तुमचा लकी माझ्या अंशूला धमकी देऊन काही पण काम करायला सांगतो. ए लकी, तुला काय करायचं ते कर, पण माझ्या अंशूपासून लांब राहायचा, तुला सांगून ठेवते. एवढ्या वेळेस सोडते, नाहीतर पुढच्या वेळेस पोलिसात देईन तुला, असे म्हणून आता अंशूला घेऊन ती तिथून निघून जाते. तेव्हा आता सागर म्हणतो, बघ अरे कुठे तोंड दाखवण्याच्या लायकीचा राहिलेला नाही आहे तू, त्यामुळे आता उद्यापासून तू पिऊनची नोकरी करायची. तेव्हा आता इंद्रा लगेच मुक्ताला बोलते, झालं तुझं समाधान झालं? अगं दोन भावामध्ये भांडणं लावली, एक भाऊ दुसऱ्या भावाची लायकी काढतोय, तुला ना तुला काही कळणारच नाही प्रेम पोराचं. अगं मला या सगळ्या यातना किती होत असतील तुला काय करणार, तू कुठे मुलांना जन्म घातलाय, असे आता इंद्रा मुक्ताला खूप काही बोलत असते. आता मात्र लगेच मुक्ताला खूप वाईट वाटतं. सागरही आपल्या आईला शांत करत असतो. तर इंद्रा बोलते, मला ना काही बोलायचंच नाही आहे कुणाशी, मी चालले आतमध्ये, असे म्हणून निघून जाते. तेव्हा आता बापू काकाही इंद्रापाठोपाठ जातात तिला थांबवण्यासाठी. तर इकडे सावनीने मात्र खूप मोठा ड्रामा सुरू केलेला असतो आदित्यला सागरविरुद्ध भडकवण्यासाठी. तेव्हा आता सावनी खूप जोरजोरात रडत असते. आदित्य तो अगं म्हणतो, मम्मा काय झालंय तुला? तेव्हा लगेच सावनी बोलते, अरे तू म्हणाला ना आपण पप्पाकडे परत जाऊ, तसं मी पप्पाकडे माफी मागायला गेले होते, पण त्याने काय केलं माहिती आहे, मला घरात बोलावलं, मला मोलकरणीसाठी काम करायला लावलं, पोछा मारून घेतला, कचरा काढायला लावला, हे बघ माझे हात कसे झाले, खरंच मला खूप त्रास झाला रे, बघ त्या माणसांनी मला कसं मोलकरणीसारखं ट्रीट केले, असे म्हणून आता सागरविरुद्ध आदित्यच्या मनात खूप काही सावनी भरवत असते आणि म्हणत असते, आता तू ना तुझ्या पप्पाला फोन कर आणि त्याला खूप काही बोल, त्याला म्हण माझ्या मम्माशी जे वागलेत ना ते खूप चुकीचं वागलंय, मी तुम्हाला कधीही माफ करणार नाही, आधी बघितलं ना तुझ्या मम्माचे काय हाल केले, असे म्हणून आता जोरजोरात रडत असते. तर आता मात्र आदित्यला लगेच मुक्ताचं बोलणं आठवू लागतं. म्हणजे मुक्ताने जी गोष्ट सांगितलेली असते ना की आपल्याला एखाद्याचा राग आला ना की त्याचे चांगले क्षण आठवायचे, आणि हो आपल्या माणसाशी केलेलं काम कुठलंही वाईट नसतं, ते काम छोटं असो मोठं असो कुठलंही काम चांगलंच असतं, आपली माणसं असतात ना ते. आता हे सगळं मुक्ताचं बोलणं आदित्यला आठवू लागतं. तर इथे आता सागर लगेच मुक्ताजवळ येतो आणि म्हणतो, आईच्या वतीने मी माफी मागतो. तेव्हा मुक्ता बोलते, बाद झालं, थांबा, लक्की चुकीचा वागला, त्याला शिक्षा मिळाली, तुम्ही त्याला शिक्षा केली, पण तुम्ही जी चूक केली त्याची शिक्षा तुम्हाला कोण देणार या घरात, कोण देणार? तेव्हा सागर लगेच मुक्ताला म्हणतो, तुम्ही देणार. तेव्हा मुक्ता म्हणते, बास, मी कुठून तुम्हाला शिक्षा देऊ, तुमचं आणि माझं नातंच काही आहे. आणि हो, मी माझ्याला मनाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे की मी या घरात फक्त सईची आई म्हणून राहते, त्यामुळे प्लीज तुम्ही पण हे लक्षात ठेवा आणि सारखं सारखं मला ते आठवण्याचा प्रयत्न करू नका, असे म्हणून आता मुक्ता आतमध्ये निघून जाते. तर सागर आता मुक्ताकडेच बघू लागतो. तरी ते आदित्य लगेच सावनीकडे येतो आणि म्हणतो, मम्मा तू उगाच एवढं का रडते? तेव्हा लगेच सावनी म्हणते, काय बोलतोय आधी तू, अरे त्या लोकांनी मला एवढं मोलकरणीसाठी ट्रीट केलं आहे आणि तू म्हणतोयस की का रडतेस तू, बघ ना माझे हात कसे झाले, कसं वागवलं आहे, किती अपमान झाला माझा. तेव्हा लगेच आदित्य बोलतो, अगं मम्मा काउन्सिलिंगमध्ये त्या मॅडमने मला शिकवलं आहे कोणतंही काम छोटं मोठं नसतं गं, आणि आपल्या माणसांसाठी केलेलं काम काय झालं बरं झालं, उलट तू यातून हे शिक ना, त्या लोकांनी तुला अडवलं नाही, घरात घेतलं, घरात काम करायला लावलं, असंच वाईटातून चांगलं शिकायचं असतं, असंच शिकवलं आहे मला त्या मॅडमने. आणि हो मी गेम खेळत होतो, त्यांनी मला सांगितलं आहे कुठलंही काम अधुरं ठेवायचं नाही, गेम असो अभ्यास असो काही असो, ते पूर्ण करायचं आणि मगच दुसरं काम घ्यायचं. त्यामुळे मम्मा मी माझं काम करतो ना गं, जातो मी, असे म्हणून आदित्य बाहेर जातो. आता मात्र सावनीला खूपच राग येतो. तेव्हा सावनी म्हणते, सगळं ह्या काउन्सिलिंगमुळे झालं आहे, मुक्ता तुला सोडणार नाही, बघ आता मी काय करते ते, असे म्हणून आता सावनी खूपच चिडलेली असते. तर इकडे आता दिवशी लकी हा बाहेर निघालेला असतो. तेव्हा लगेच मुक्ता इथे थालीपीठ बनवत असते. तेव्हा मुक्ता चहा होते आणि लकी समोर घेऊन येते आणि म्हणते लकी चहा घे. तेव्हा लकी लगेच हात जोडतो आणि म्हणतो मुक्ता वहिनी केले तेवढे उपकार बाद झाले, आता मला तुझा चहाही नको आणि नाश्ताही नको. आता मात्र मुक्ता म्हणत असते, अरे थालीपीठ केले खाऊन जा ना लकी, ऐक ना. पण मात्र लकी काही ऐक न ऐकता बाहेर निघून जातो. तेवढ्यात इंद्रा तिथे येते. तेव्हा आता मुक्ता बोलते, मम्मी चहा घे ना. त्यानंतर इंद्रा बोलते, तुझा चहा नको बाई आणि नाश्ता पण नको, तुझ्या हातात घर दिलं ना हीच खूप मोठी चूक झाली माझी, पण आता नाही, आता मला ही चूक सुधारायची, तुझ्या हातचं मी काहीही खाणार नाही आणि इतरांनाही खाऊ देणार नाही. तू सांगितल्याप्रमाणे आम्ही भाजीपाला खायला लागलो, भोपळा खायला लागलो, पण आता नाही, आता या घरात फक्त मांस मच्छी चिकन आमलेट असंच काही होणार आहे. ज्याला खायचं त्याने खा, ज्याला नाही खायचं त्याने उपाशी राहा, असे म्हणून आता मुक्ताने बनवलेलं तव्यावरचं थालीपीठ इंद्रा बाजूला ठेवते आणि लगेच त्यावर अंड्याची पोळी करायला लागते. आता मात्र मुक्ता तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण इंद्रा मात्र काही ऐकत नाही. त्यानंतर इथे आता मुक्ता क्लिनिकला आलेली असते. तेव्हा तिच्या पेशंटला ती तपासून आता गोळ्या औषध दिल्यानंतर आरती आतमध्ये येते आणि म्हणते, मॅम नोकर डबा घेऊन आलाय, तुम्ही जेवण करून घ्या ना. तेव्हा मुक्ताला लगेच हसू येतं आणि मुक्ता हसतच म्हणते, अगं आरती माझ्याकडे कुठलाही नोकर वगैरे नाही आहे गं बाई. तेव्हा आरती म्हणते, नाही हो मॅडम, तुमचाच नोकर आहे तो आणि त्याने मला सांगितलं आहे डॉक्टर मुक्ता गोखलेंचा नोकर आहे म्हणून. तेव्हा मुक्ता म्हणते, हो का, माझा नोकर कोण आहे माझा नोकर, मला तरी बघू दे बाई, पाठव बरं त्याला आतमध्ये. असे म्हणून आता मुक्ता लगेच त्या नोकरला आतमध्ये पाठवण्यास सांगते. तेव्हा आरती आता बाहेर जाते आणि त्या नोकरला आतमध्ये जाण्यास सांगते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल मुक्ताचा नोकर म्हणजे सागर. सागर हा एकदम नोकराची वेशभूषा करून मुक्तासाठी डबा घेऊन आलेला असतो, ते पण प्रेमाने. आता मात्र मुक्ता प्रेमानेच त्या नोकराकडे बघू लागते. तर इथे आता मुक्ता रात्री झोपल्यानंतर कसला तरी आवाज आला म्हणून बाहेर येते. तर लगेच आता कार्तिक तिला मिठी मारतो, सगळीकडे अंधार असतो. तेव्हा आता मुक्ता लगेच लाईट चालू करते आणि कार्तिकला बाजूला लोटते. आता कार्तिकला लगेच ती म्हणते, काय उद्धटपणा आहे, तुम्ही मला मिठी मारण्याची हिंमत केलीच कशी. त्याच वेळेस स्वाती तिथे येते आणि म्हणते, काय करताय तुम्ही दोघे इथे. आता मात्र मुक्ता या सगळ्या प्रश्नांची उत्तरे कशी देणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.